नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या आणि केंद्राच्या राजकारणातलं प्रसिद्ध नाव आणि विदर्भातील शिंदेंच्या शिवसेनेच्या पॉवरफुल नेत्या म्हणजेच भावना गवळी. भावना गवळी यांचं Vidhan Parishad निवडणुकीत विजय झालाय. तब्बल पाच वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी आता विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेल्यात. त्यामुळे भावना गवळी यांचा हा सर्व प्रवास नेमका कसा होता पाहूयात. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेचे विदर्भातील बुलंद तोफ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भावना गवळी यांचा राजकारणात येण्याचा आणि आल्यानंतरचा प्रवास हा प्रचंड इंटरेस्टिंग आहे. भावना गवळी यांचा जन्म तेवीस मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी वाशिममध्ये झाला. माजी खासदार स्वर्गवासी पुंडलिकराव गवळी यांच्या सर्वात लहान कन्या असलेल्या भावना यांना वडिलाकडूनच राजकारणाचं बाळकडू मिळालं. पुंडलिकराव गवळी यांना चार मुली होत्या. या चारही मुलींना त्यांनी प्रचंड प्रोत्साहन देत नेतृत्व गुणही दिले. भावना यांना बास्केटबॉल, टेनिस आणि स्विमिंग या खेळाची आवड होती. पण वडिलांना पाहून भावना गवळी यांनाही लहानपणापासूनच राजकारणात येण्याची इच्छा होती. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत भावना गवळी यांनी राजकारणात एंट्री केली आणि पुढे वडिलांच्या निधनानंतरही राजकारणातली कारकीर्द सुरूच ठेवली. लहान वयातच राजकारणात प्रवेश केलेल्या भावना गवळी यांनी वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी लोकसभेत प्रवेश केला आणि त्यानंतर कायमस्वरूपी त्यांनी लोकसभेतील आपली सीट बुक करून घेतली. कारण पुढे दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस असं सलग पाच वेळा त्या खासदार म्हणून निवडून आल्या. दांडगा जनसंपर्क आणि निर्भीड स्वभाव असल्यामुळं राजकारणातील अनेक आव्हानं त्यांनी पेलली. मात्र या सगळ्यात राजकारणात आल्यापासून आपल्याला आपल्या कुटुंबियासाठी, खेळासाठी आणि आवडीनिवडीसाठी वेळ देता आला नाही अशी खंत देखील त्यांनी व्यक्त केली होती. सगळं काही सुरळीत चालू असताना महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झाला. ठाकरेंची साथ सोडत मुख्यमंत्री eknathshinde यांनी बंड केलं आणि या बंडात भावना गवळी यांनीही शिंदेंचं नेतृत्व स्वीकारलं. यानंतर मात्र दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेत भावना गवळी यांचा पत्ता कट झाला. पाच वेळच्या खासदार असूनही तिकीट मिळालं नसल्यामुळं आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. मात्र त्याही वेळी खचून न जाता भावना गवळी यांनी पुढच्या संधीची वाट पाहिली आणि अखेर शिंदेंच्या शिवसेनेतर्फे विधान परिषदेसाठी त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आणि अगदी सहज त्यांनी विजयही मिळवला. विजयासाठी हव्या असलेल्या तेवीस मतांपेक्षा भावना गवळी यांना एक मत अधिक मिळालं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.